काय लेक बेल वाजते लाव का ते निधीचा आहे हा फोन. <laughs> व्हिडिओ कॉल केला का? हा बोल निधी, जेवली का?
हो पप्पा, पप्पा तुम्ही कधी येता? अमाय बाई माय, हे C I D वाले जपतात ही नाहीत हो. अजूनही बाई हा माणूस जागीच आहे. म्या म्हणलं ती गुपचूप आणून राहती या झाडाच्या आळी साड्याचं पुडकं टाकून देतो एकदाच, जाय तिकडे. पण बाई हा साहेब तर हाय बाई होती फाईन गिन माय मले नाही तर.
हॅलो.
नाही कोणासंग बोलून राहिला माय एवढा हसू हसू. सी I डीचा साहेब हाय तरी हाय तर शेवटी माणूसच ना. घरी अं, घरी अशीन लेकरं बाकरं जसं वयस्कर दिसतेस, लगन गिगन व्हायला याचं. हम्म, यायलाच म्हणू का नाही तर नाही बाय बाई यायला काय म्हणतो माय, म्हणतो रंगे हात पकडी ना. कशी सूर्यकांती अडी आणि आहेस तू, ते का साधे सुधे माणसं आहेत का सीआयडीतले होत ना. त्याच्या पुढे तर काहीच नको बोलू, दिसूही नको तू त्याले. चल अच्छा ते मागच्या मागं पलट आणि जाऊ दे ते नंतर टाकून देजो.
हॅलो, थांब थांब, बापरे हे तर ते बाई दिसून राहिली मला. बाई मी तुला थोड्या वेळानं फोन करतो. हा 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 पिंकी, मी थोड्या वेळानं करतो फोन. ठेव ठेव. <clears throat> कोण आहे?
आता बाई बाई दिसली का मी याले?
कोण आहे म्हटलं?
मी- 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 मीच होती साहेब. मी मी सकून आलती ते यायच्या घरी हमेशा येतो मी. मी सूर्यकांता, मी सकून आलती साहेब.
अं, हो हो हो. <laughs> आता एवढ्या रात्री कशा काय?
मी अतीच राहतो ना मी, अं, तशी चालती म्हटलं हे घरचे झोपले का पाहायला अशी बसायला बसायला येतो ना. अं, तुम्ही लोक मग कमी हा नाही. अं, तपास किती दिवस चालते म्हणलं साहेब हा?
चोर पकडे लोक.
अं, आता चोर का कोणी का जन्मता चोर असते का साहेब? आ, अं, कोणी का चोर का जन्माले अं, चोर म्हणून येते का? काही काही माणसाच्या हातून, जसं बाई माणसाच्या हातून जसं चुका बी होतात म्हणलं उलसाक म्हणला लालूच ते. त्यातल्या त्यात आता हे दुकान पाहिलं साडीचं, अं, त्याच्याच्यानं त्या बिचारीचं मन लालूसलं अशी नाही तर रंगी बेरंगी साड्या पाहून. अं, बाकी का ते का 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 चोर अं, दरोडा थोडी टाकला बापा तिनं, सोनं नाणं थोडी नेलं, नेऊन नेऊन कायच नेलं, फाटक्या तुटक्या साड्या. नाही आज नाही, जशा काही दिवसानं फाटीनच ना त्या घातल्या की. अं, त्याच्यासाठी आता सीआयडीला बोलायची काही गरज नव्हती. तुम्हाला काही त्रास झाला उलट. अं, ब- अं, कायच म्हणू आता मी याला, काय सांगू?
असं <laughs> म्हणजे बाई मला एक्सप्लेनेशन देऊन राहिली की काय चोराचं? <laughs> हो मावशी बरोबर आहे, पण शेवटी चोरी हे चोरी असते. ते साड्याची असो का चॉकलेटची असो का सोन्याची असो का पैशाची असो, आहे की नाही? आमचं काम शेवटी चोराला पकडणे आहे.
हा तर लयच मायणी राह एखाद्याचा वकिलासारखाच बोलून राहिला माय बाई. म्या म्हणलं जरासा का आता माणूसच होय, येले बी घरी माय बहीण अं, जराशी असतीनच ना तर काही दयामया अशी याच्या मनात. आता बाई भल कसा कठोर आहे माय बाई. नाही म्या म्हणलं साहेब जसं म्हणलं जसं म्हणलं साहेबां साहेब म्हटलं त्या बाईनं जशी चोरी कबूल करून टाका आहे की नाही, माल वापस देऊन द्या, अं, मग काही करणार नाही तुमच्या टीमीतले लोक नाही जशी. आता आता कबूल कबूल केल्यावर काय होते बाबा, कबूल केल्यावर जसं सारं गुन्हे माफच आहेत ना.
असं काय म्हणजे माझ्याजवळून काय बाई बोलून घेते की काय? आता चोरी कबूल केलं म्हणजे गुन्हा कबूल केला तर शिक्षा थोडीशी कमी भेटेस म्हणा, असं काही नसते. पण शिक्षा शेवटी शिक्षा असते आता मोठ्या साहेबाच्या मनावर. चोराचा आता किती चोर काय करते, कधी कबूल करते, माल वापस देते नाही देत, या सगळ्यावरच आहे ते.
काय करा माय, माल वापस देऊ नाही काही नाही. त्याच्यापेक्षा मला असं वाटते मुकाट्यानं दुकानात साड्या आणून टाकून द्या होत्या आणि काही चोरी कबूल नाही करा आणि काहीच नाही. आणि चाललं जाऊ गावातून, चालले जातो बाई काही दिवस माझ्या एखाद्या सोयऱ्याच्या घरी, तो माल आणून टाकून देतो बाई साड्या दुकानात आणि जाय तिकडे. मग यायचं यायला माल भेटल्यावर हे काय करतील मग? आणि मीच गावात नाही तर चोर कुठं सापडणार नाही येईल, चोरच जाते पडून. आता बसा म्हणा सीआयडीवाले हो तुम्ही आमच्या गावात आणि मी जातो पाहून. आता ना कुणीच नाही वाटते, गुपचूप या साड्या या दुकानात फेकून देतो आणि एकदाच बाई मामाचं हे काव काढतो बाई निरा. काय बाई शियाड्याची टीम दिरा मामागूच लागली. जाय बाई तिकडे. काय बाई कुठून दुर्बुद्धी सुचली बाई मले. आणि माय म्या म्हणलं एवढ्या मोठ्या गठ्ठ्यात कायच कळते, कळलं बाई कळलं नसतं मी दिसली म्हणून त्या रत्नीले, नाही तर कळलंच नसतं रत्नीले. येड्या थोत्राचिले हेंबाडीले कायच कळते. पण ते मी दिसली ना तिले मागल मेट्या म्हणून तिले कळलं. आणि तरी मी नाही हे माहीत झालं तर बरं झालं बाई, देव पावला. नाही तर बाई माझी फजितीच झाली असती. या माणसानं तर मला कुताळलं असतं साजरं. म्हणत होते तुला साडीची चोरी करायची कोणा सांगली होती आणि चोरी केली तर कोणाच्या घरी केली? रमेशच्या दुकानात. माय बाई तरी बाई रमेशला साजरे बाई. रमेश म्हणतात पोलिसाला रिपोर्ट नका देऊ. सून काय बाई बहादर निघाली. सासरा म्हणते पोलिसात रिपोर्ट नका देऊ, सुनीने डायरेक्ट सीआयडीच आणले. आता माय कुत्र्याचा आवाज येऊन राहिला. अरे काय माहिती सीआयडीचे कुत्रे. चल बाई लवकर माय बाई व सूर्यकांते कंदीरा तोडून घेतो का ते कुत्र्याचा ना.
अरे योगिता इकडे पाहिलं.
काय हो काय पाहिला होता त्या सीआयडीच्या नादा नादात घरातले कामं राहिले सगळे.
अरे सोड ते कपडे, इकडे पाय पहिले.
आ? आई ओ का म- मावशी इकडे ना, इकडे ना. चला चला रंगी हात पकडू.
आपली सीआयडीची टीम तर घ्या.
सोडा दिली चला चोरच तर आहे घरी आला. चला चुप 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 चला. अत्ती देतो ठेवून जाय तिकडे. ते असं वाटेन या गठ्ठ्यातच आहे आपच दिसते बदर. चाल बाई जातो बाई भरकन. बरं झालं माय बाई यातली साडी कोणाला दिली नाही अन तरी मी एक साडी घाललीच बाई घालायला. जाऊ दे एवढं कुठे डोकसा आहे दिले कुठे मोजून ठेवलं त्या त्यानं एक साडी इकडे का तिकडे. गठ्ठा दिसलं गठ्ठा दिसलं साड्याचं गठ्ठा दिसलं याच्यातच खुश होतीन. चाल बाई लवकर पाहू दे मला आतून लवकर आता. हे तर माय बाई कुठून दुर्बुद्धी सुचली आणि माय साड्या नेल्या माय बाई मामा गतनीला पनोतीच लागली बाई. बरं झालं आज मला लवकर बुद्धी दिली तशी हुशार आहो मी, बुद्धिवानच हाव. पण ते जरासं फसते माणूस काही काही लालशी पोटी नाही माय बाई नावाला बट्टा नाही लावायला पुरत माय. मला का माहीत माय बाई सी I D ती अहो सकाळचं त्याचे ते पोचेल कुत्रे आले बाई बाई तर काय करू माय मी. त्याच्या पहिले मीच गाव सोडून चालली जातो. बसा म्हणा साऱ्या गावात धुंडत. चाल बाई बरोबर.
कुठं चालल्या काकू?
मी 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 तो आला आई संग बोलायला आलती. मला असं वाटलं ते दुकानातच आहे का म- म- म्हणून आली मी दुकानात. आती नाही नाही आती ते घरी आहे का? घरी जातो मी. काकू आता बस झालं बस झालं आता. क- काच काच बस झालं. अं, तू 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 स्वयंपाक झाला का? तो सासू संग बोलायला आलती मी. अं, मी चालली घरी. ब- बस झाले ना नाटक. हा मॅट समजून राहिली का ती लोकायला आम्हाला? तू हा दु- दुकानात घुसली त्या साडीचं पुडकं घेऊन तापासून तो मागावर हा म्हणला आम्ही. आणि ताच नाही पहिल्या दिवसापासून माहित आहे आम्हाला की चोर कोण आहे.
को- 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 कोण आहे चोर?
योगिता, आरसा आण बरं, काकूले जरा तोंड दाखव आरशात, म्हणजे चोर काकूच वैयक्तिक.
काकू, चुकीच्या ठिकाणी हात टाकला तुम्ही. हा, आपलं घर आपले आपले करून करून घरातच डाव मारला. हा, शोभलं तुम्हाला जरसं की? लय साड्या पाहिजे होत्या तर मागून घ्या लागत होत्या. हा, दान बारा काय लागतील तेवढ्या देऊन दिल्या असत्या. चोरी करायचं काय काम होतं? म- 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 चोरी ते मी चोरी नाही केली. आज रे ते C I D वाले होतं, ते तुमच्या मागावरच आहेत म्हटलं. हा, काय लाज वाटते तशी? हा.
अरे गेले ना बा ते C I D वाले घरी, आता काय बोला आता डबल देले. बाप्पू मुकाट्यान बसा, इले थोडी माहित आहे.
नाही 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 नाही, C I D वाल्याला नका सांगू काही. म- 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 चोर- चोर- जे- जेवढ्या साड्या नेल्या तेवढ्या आणून दिल्या. कोणाला सांगू नका, देवाची शपथ कोणाला सांगू नका. माझ्या घरच्या बोले तर अजिबात माहित नाही पडलं पाहिजे, नाही तर झालं मला काही करू नाही. उभंच पेटून देते मला, सरणावर टाकते. आता काय करू बापा, दुर्बुद्धी सुचली, काहीतरी लालच आली मनात. नाही ना, मला वारच लागलं होतं, वारं लागलं मला. माझ्या मनात काय आलं मला कळलंच नाही. म्या काय केलं, म्या केलंच नाही, ते आपोआप घडलं. तुला सांगतो राजू, मला त्या रोजी काहीतरी जमलंच होतं. आणून दिला तर उपकार केला का चोट्टी? हा, शरम लागते तुला घरातली म्हण यायची तर. हा, ते तर त्याच रोजी रमेशले माहीत झालं, पण ते रमेशचा स्वभाव साजरा म्हणून ते म्हणत पोलिसात रिपोर्ट नका देऊ. हा, रमेशले येऊ द्या ना, मी सांगतोच. तुम्ही तर पोलिसात रिपोर्टचं नाही म्हणलं होतं. तुमच्या घरातले तुमची वरचढ सून, तुमचं पोरगं काहीच तुमचं ऐकत नाही. तुम्ही एका दिवसासाठी गावाला काय गेली, याने डायरेक्ट C I D बोलावले. मी सांगतो रमेशले, पा रमेश कसे बोलतात मग समजेले.
ते आमचं आम्ही पाहून घेऊ काकू, तू तुला हिशोब करला तर लाव आता फक्त.
मला वाटते ते कुत्रे आले आता गावाला लोक पोहोचलेच असतील. नाही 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 नाही, मी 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 कबूल करतो ना, मी कबूल करतो. मी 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 केली ती चोरी, म्हणजे म- म- साड्या नेलते मी. आता चोरीच म्हटलं चल, चोरूनच नेलते. आ- आणून दिल्या ते पाहिजे तेच घट्ट टाकलं म्या, सध्याच टाकलं, देवाची शपथ तीच टाकलं. म्या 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 एकही नाही घातली, एक घातली फक्त, एकच घातली दिवाळीच्या दिवशी. अं, तू म्हणशील तर ते बी आणून देतो माय बाई, मला काही पुरलं नाही ते. फक्त C I D नको सांगू, तू कुत्र्याला नको सांगू, मला लय भ्यावं लागते कुत्र्याचा. म्हणजे रत्नाबाई, मी बाई ते एव- जेवढ्या साड्या नेल्या तेवढ्या वापस आणल्या नाही, एकच साडी काढली फक्त यातली. आ- आ- आता बोले पोलिसात नका देऊ ना. कामच नाही पोलिसात द्यायची, मी हाव ना. हा का व मा दुकानात चोरी करता नाही? हा, एवढे यानं माझ्या दुकान टाकलं, हा, आणि लगे वरून चोर तो चोर, वरून शिरजोर, मले चोर पाहू लागला नाही त्या रोजी तुम्ही. हा, म्हणजे मॅड समजतं का तुम्हाला? सोडव मारत ना बाई, सोडव. ओ my बाई, हो खुशी आहेस व मारतो का व? मी जेठानी आहो ना, दोली तो मोठी आहो ना. मोठी? हा, मोठी नाही, खोटी आहेस तू, खोटी एक नंबरची. हान हान रत्नी अजून साजरी हान तिले. हा का व, काय कमपोड देल तवा? हा, मा भाऊ काही काही कमपोड देते? उसनं पासनं असू दे, ते माई भाऊजाई बी दाय दाना असू दे, खाणं पिणं असू दे, काय देत नाही तुम्हाला वा, तरी बी त्याच्या घरात असं करता. एवढे माणुसकीचे नाही देव का बाई? हा, तुमचा भाऊ उगीच निरा पाठीची घालती येईले, एवढे माणुसकीचे नाही ते.
हो, नाही हो माय नाही हो, रत्ने कशी आहेस जेठानी हो मी तो जेठानी हो ना मारता का मले जेठाण्याचा बाण तुम्ही येशीवर हा चोट्टे मा घरात चोरी करताना नाही समजलं का हो तुले? आता मोठी मला सांगतं मी जेठानी हो मी धमकी हा हान हान साजरी हान दिले मी तर म्हणतो द्या सीआयडीच्या ताब्यात देऊन. नाही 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 मला मार मार मला मार मार अजून मार अजून मार रत्ने अजून मार. CID नाही CID नाही माय बाई तिथे ते कुत्रे आहेत त्याचे जो कुत्रे आहेत रत्ने मार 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 अजून मार.
आई बस झालं, ते मोठे बाबा आले.
हा माय बाई वो, आता तर काही खरं नाही त्या माणसाला कॉलेज सांगितलं रत्ने. असं का चोरी करताना लाज नाही वाटली? नवऱ्याला माहित होईन, गावातलेले माहित होईन, घरातलेले माहित होईन, त्या बाबतीत नाही वाटलं जरसं? हा चोरी करायच्या बाबतीत जशीच नाही वाटली? हा एवढं मोठं पुडकं घेऊन गेली माझ्या दुकानातून, एवढं मानवसाचं दुकान हा इतक्या वर्षानं टाकलं, एवढा मोठा खसं खसं खर्च केला हा आणि त्या माझ्या दुकानात चोरी केली. समजा गावाला दवांडी पिटू पिटू सांगतो म्हणलं, साऱ्या सोयऱ्या धायऱ्याला सांगतो मी. आता सूर्यकांत बाई तू कोणाला तोंड दाखायच्या लायकीची नाही राहिली.
का ऐकू राहिलो मी हे?
आलेच ऐकून राहिले व मावर ते सोडव सोडव.
इकडे पाय, इकडे पाय, काय कम पडली होती हो तुले? हा काय कम पडली होती? हा
अहो माय बाई आता काही करू नाही. हा ना हा ना भाऊ साजरी हा ना. हा सोबलं का इले? हा घरातल्या घरात असं शेण खायला शोभलं इले जरसं? हा किती विचार करतात रमेश साऱ्या वाड्याचा, हा साऱ्या वाड्याचा विचार करतात म्हणलं. हा आणि हे बाना अशी करते. हा
नाव गमावलं तू आज मला, गरिबीत राहिलो मी पण खुद्दारीनं जीवन जगलो साऱ्या गावात. आता चोट्टी तू आणि बदनामी मा नावाची. हा तुला काय कम पडलं होतं बा भिकारी? हा काय कम पडलं होतं ते बोंद्र चोरीची? हा
चूक झाली व चूक झाली.
राजू तू काही कर गड्या, तो निर्णय तू इले पोलिसात दे का तिकडे कायच्या दे, काही कर, काही मी काहीच नाही म्हणत.
कशी आहो मी तुमची बायको आहो ना, जन्माची बायको आहो ना, असं असं मला असं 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 करता का? दुःखाच्या टाइमले संकटाच्या टाइमले सात दिन असं म्हणलं होतं तुम्ही, पण आता मला म्हणता पोलिसात देते सीआयडीत देतात. ते सीआयडीवाले जो दोन दोन कुत्रे आहे शिकवलेले ते मला आता ते काही सोडत नाहीत. वाचवा मला मी तुमची पाया लागतो, वाचवा तुम्ही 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 म्हटलं होतं चुका चुकात सात दिन म्हणून.
दुःखा दुःखात सात दिन असं म्हटलं होतं, चोरीत सात दिन असं होतं म्हटलं. हा होय तिकडे.
व माय व मेली व बोललं कंबळलं.
काय झालं?
मावशी आता बाबा बोलतील का? काही नाहीत बोलत. योगिता तुम्ही किराय आम्ही पाहतो. देवकी बाई हो हो काही नाही म्हणत.
अरे वहिनी उठा. भाऊ रमेश मला शरम लागून राहिली गड्या, पण आता नश नशीबच आपलं तसं आहे, काय करा. हिनं तर दुकानात चोरी केली आणि हे पकडल्या गेली गड्या. आता तू इले पोलिसात दे, काही कर, जेलात टाक, मी काहीच म्हणत नाही. आणि मी या विषयावर बोलतही नाही. तू मला आता काही म्हणूही नको. मला खरं सांगू का, लय शरम लागून राहिली मला. हिनं आज लय लय मा अपमान केला जीवन भराचा, माया सबन पार नाही खेळली हिनं. काही करा आता मी काहीच नाही म्हणत. भाऊ नाही नाही गड्या नाही, ते हे बरोबर आहे की ना, गुन्हा सिद्ध झाला, हिनं चोरी केली, हिनं कबूलही केलं. त्या साड्या मलाच माहित नव्हतं का हिने इतके दिवस त्या साड्या घरात ठेवल्या. तर मला एवढं आपण का आले ध्यान देतो रे बाबा, मनी माणशीच नाही की हे अशी वागू शकते, हे चोरी करू शकते, हा मला अजूनही विश्वास नाही बसून राहिला.
पण ते सत्य आहे, ते तिनं साड्याही आणल्या बा आणि तिनं कबूलही केलं. आता तुम्ही काही शिक्षा द्या.
अहो माय, उठता बी येऊन नाही राहिलं, कंबळला लचकलं. रमेश रमेश मी तुमच्या पाया पडतो, पाना तुम्ही घरी नव्हते तर या लोकांना तुम्ही म्हणलं होतं ना पोलिसात रिपोर्ट देऊ नका, येणं C I D वाले आणले रमेश, अन पा मला रत्नानं मारलं. आता घरातलं घरातलं काम, हा वाड्यातलं काम असं करावं का? भाऊबंदकी कशासाठी असती? हा हा माणूस तर डोकं फिरलं या माणसाचं. पा म्हणते मला, म्हणते जेलात टाकून दे म्हणते, असा नवरा असेल का कोणाचा? हा काय म्हणा या माणसाले? अहो खूप जा तोंडाची मानावर फितवतं काय? हा हानू का एक लात कंबडक्यात?
रत्ना मागे वय वहिनी उठा.
त्या डोक्यात किडे पडले का रमेश पाले? हा बस झाला, भल्ला गेला सायना बनून राहिला. अरे ते चोट्टी आहे चोट्टी, हिनं चोरी केली म्हणलं हे तुला माहित होतं, त्या आम्हाला सांगलं नाही म्हणून आम्हाला का का पता लागणार नाही काय? हा आम्ही बी सारा पता लावला म्हटलं आणि तिने ते तोंडानं कबूल केलं म्हटलं, तो तिने माल आणून दिला. अजूनही म्हणतात राहू द्या राहू द्या. हा एवढं बी साजरा राहणार बरोबर नाही, लोक लुटून खातील म्हणलं तुले.
देवकी बाई, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं. राजू काय सांगितलं होतं म्या? अम, हो
आता मला परेड निघते वाटते. बाबाला म्हणा फक्त हे सीआयडीचं नाटक त्याच्या पुढे तरी नका पोल खोलू, हे राहू द्या असंच, नाही तर ते बाई भेणारच नाही. काय राजू काय राजू बरोबर केला, आम्ही सांगलं त्याला.
हे बाबा वहिनी, तुम्हाला लागत होत्या साड्या तर तुम्ही मागून न्या लागत होत्या, उधार न्या लागत होत्या, म्हणा लागत होतं स्पष्ट की मी पैसे देत नाही रमेश, मला वर्षभराच्या साड्या पाहिजात, म्या दिल्या नसत्या तर मग म्हणा लागत होतं वहिनी. हा काय काम होतं असं घरातल्या घरात हे करा? त्याच दिवशी मला माहीत झालं, त्याच दिवशी मला कळलं. तुम्हाला काय वाटलं गाव लय मोठं आहे आपलं? हा तुम्ही या बायाले मॅट गंडवलं म्हणून का गावातले लोक दिसल्या ना का तुम्ही? हा त्याच दिवशी मला माहीत झालं. पण या दिवसासाठी या भाऊच्या तोंडा इकडे पाहून मी मुकं राहिलतो आणि माझ्या घरातले तेच सांगलं होतं की मुके राहा, तुमच्यासाठी नाही भाऊच्या तोंडाची इकडे पाहून, कारण मला माहीत आहे तुमची बुद्धी कुबुद्धी असू शकते, तुम्ही कुकर्म करू शकता, पण भाऊ नाही करणार. आणि त्याला त्याच्या मनाला खराब वाटलं, आजही वाटलं आणि वाटणार होतं हे मला माहीत होतं. म्हणून मी म्हणू की जाऊ द्या, झालं गेलं गंगेले मिळालं.
र- रमेश, मी मी एकूण एक साडी आणली, एकच घातली होती दिवाळीच्या दिवशी, ते धुणं केलं म्हणून आणली नाही. काय बेसरम बाई आहे आणि बाबाई ना खूपच करतात. मला द्या म्हणा परमिशन ना, तिले इथं तिची नानी याद आणीन तर नावाची योग्यता नाही, पण मला तर कोणी म्हणतच नाही की म- असे फुटबॉल सारखे उडवतो ना ते बाई की अं, माझ्या घरात चोरी तर काय घराच्या आसपासही दिसणार नाही. अहो तुम्ही बोला ना काही.
मुकी नाही, चुपचाप नाही. आता बाबा आले ना, आता बाबा पाहते, बाबाच्या पुढे नाही बोलायचं. रमेश चला निर्णय तू घे गड्या. हे हे हिनं नेलते ह्या साड्या ह्या आहेत आणि तिनं कोणती ते दिवाळीच्या दिवशी कोणती घातली म्हणते, त्याचे पैसे सांगून दे, मी त्याचे पैसे भरतो. उठवा मुर्दाळे.
काय करू माय, लय चुकली रत्ने, किती मारलं होतं देऊ का सीआयडी? मारायचं काम नाही, ते करायचं आहे तेच करतील. नाही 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 सीआयडी नाही, अजून मार अजून मार, सीआयडी नाही.
C I D म्हणजे म्हणजे पोलीस रिपोर्ट दिलता का?
बोला ना, नाही तर बाबा इथंच पोल खोलतील ना, आपलं सगळं पातेलं उघडं पडीन ना, त्या काकूच्या समोर नाही माहित झालं पाहिजे ना की सीआयडी वाले खोटे होते म्हणून.
अ, मग हे बाबा बाबा ते मी तुम्हाला नंतर सांगतो डिटेलमध्ये. हे काकूचं काय करायचं ते सांगा. म्हणजे ते केलं काय नेमकं?
काहीच नाही केलं बाबा, फक्त थोड्या वेळासाठी तुम्ही होले लावा. रत्ने ते काय म्हणत असतील, रमेशले फितवत असतील, त्याला सांगू शेडीत नको देऊ म्हणा मला. ते ते- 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 ते साहेब लोक लय बोलावू नको, नाही तर ते मला जेलात टाकतील. रत्ने आता माझ्या उरलं सुरलं आयुष्य का जेलात टाकू खाऊ कमो कमो. हा तुझ्या जेठानी येणार रत्ने, मी तुला दाय करून देत जाईन ना, दरवर्षी दाय करून देत जाईन रत्ने. उलशी की कोणावर नाही मागत जाईन, शेव्या करून देत जाईन, पापड लाटायला येत जाईन. रत्ने मला पोलिसात नको देऊ. रमेश रमेश मी तुमच्या पाया पडतो, एक डाव एक डाव माफ करा, एक डाव माफ करा फक्त.
वहिनी उठा उठा, पाय घे नका लागू मला.
माफ करा फक्त, एक डाव माफ करा. त्या साडीचे पैसे बी देतो मी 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 मला मी- म- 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 आता डबल बी तुमच्या घराच्या अंग येत नाही बापा. अं, फक्त एकदा एकच डाव आयुष्यात एकदा माफ करा. मला सीआयडीत देऊ नका, मला मला पोलिसात देऊ नका. मॅडम सीआयडीवाली मॅडम मला माफ कर.
C I D वाली मॅडम?
हा, म- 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 हो, हो बस झाले आता नाटकं उगाच. हा चल वय दागरी, नाही तर फोल खोलशील आमचीच. हा माणूस तो अधिक तर आमचीच परत काढीन. निघ आता माझ्या दारातून. अय आणि खबरदार जर आता या वाड्यात जरी दिसली तर हा, याद राख, या बारीला सोडतो ते ते रमेश लयच हे आहे म्हणून, नाही तर खरं सांगतो तुले ना दहा लाखाचा भावच दाखवला असता. तुला तर माहित आहे आमची पोस कुठलो काय ते. खबरदार जर आता आसपास जरी भटकली तर, नाही तर काय होऊ शकते तुला माहित आहे. आसपास काय मी ते येता येते येत नाही, माफ करा फक्त. तोंडावर पडशील ना जर आरामशी तप्पय. सीआयडीचे कुत्रे यायचेच राहिले ना अजून.
रमेश भाऊ काहीच नाही म्हणा लागत, झालं गेलं विसरून जा. हे मला पहिल्याच दिवशी माहीत होतं भाऊ, मला पहिल्याच दिवशी समजलं. मी नाव नाही सांगत कोण सांगितलं, पण मला पहिल्याच दिवशी समजलं. म्हणूनच मी माझ्या घरच्याला सांगलं होतं की जाऊ द्या, काहून तर फक्त तुमच्यासाठी. मला माहिती आहे यात तुमचा काहीच दोष नाही, तुम्हाला काही यातलं माहीत नाही, हे मला समजा माहीत होतं. म्हणूनच मी त्या काहीच विचार केला नाही किती साड्या गेल्या आणि काय गेल्या आणि केवढ्याच्या गेल्या. मी फक्त एवढंच म्हटलं होतं हा विषय मिटून टाका. पण ते काय आता ते जाऊ द्या, आता विसरून जा. करते कोण आणि भरते कोण. इचारी माणसाले त्रास होत असते. जो खरोखर सज्जन आहे त्याच्या मनाले काही गोष्टी लागतात. घरातले लोक जरी चुकीचे वागले तरी त्या माणसाचं मन दुखते. त्या माणसासाठी मी मुका होतो. माझ्या घरातले मले मॅट म्हणत, मॅट आहेत हे, पण मला माहीत नाही ना एखाद्याचं मन सज्जन असते, त्या सज्जनाले त्या गोष्ट लागते. भाऊचा विश्वासच नाही बसून राहिला की वहिनी चोरी करू शकते.